आजरेकर पर्यावरणप्रेमींनी जिद्दीनं केलं वृक्षांचं संगोपन. वणव्यात परिसर बेचिराख झाल्यावरही केले प्रयत्न. लागवड केलेल्या दुर्मिळ वृक्षांपैकी नव्वद टक्के रोपे जगवली.
आजरा परिसरात बेसुमार झालेली वृक्षतोड व पर्यावरणाची हानी झाली. शासन काही करते ना करते, याशिवाय आपणच प्रयत्न करावेत या उद्देशाने येथील पर्यावरण प्रेमींनी एकूण तीनशे तीस झाडे लावली. यामध्ये प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांच्या देवराईकडून ऐंशी दुर्मिळ प्रजातीची रोपे मिळाली होती. यामध्ये शंभर वटवृक्ष आहेत. या वृक्षांचे रोपण करून वर्षभर त्यांची देखभाल करून वाढवली आणि जगवली. पण एप्रिल महिन्याच्या अखेरीस कोणीतरी लावलेल्या आगीत हा परिसर बेचिराख झाला. यात बऱ्याच वृक्षांचे नुकसान झाले. पण वृक्षप्रेमींनी नव्यानं उभारी घेत वेळेवर पाणी व खते देऊन जवळपास नव्वद टक्के झाडे जिद्दीने जगवली. यामध्ये नागकेशर, त्रिफळा, कोकम, चिंच, नरक्या, आवळा, सप्तरंगी, दालचिनी, बीजा, मोहा, कडुनिंब, शिकेकाई, बिब्बा, उंबर, वड आदी रोपांचा समावेश आहे. दुर्मिळ प्रजातीतील म्हाळुंगी रोप येथील बटकडली दाम्पत्याने देऊ केले. या वृक्षप्रेमींनी खऱ्या अर्थानं पर्यावरण दिन साजरा केल्याची भावना व्यक्त होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.